आदर्श Jivansathi कसा असतो? तो बुद्धिमान आहे, त्याची मजबूत कौटुंबिक मूल्ये आहे की त्याला विकासाची आवड आहे. वधू लकेश्रीला भेटा, एक अशी स्त्री जी या सर्व गुणांना आणि स्वतःच्या इच्छाशक्तीला सतत प्रयत्नशील ठेवते. जर तुम्ही सुशिक्षित, करिअर चालित आणि तिच्या मुळांशी खोलवर जोडलेली वधू शोधत असाल, तर ही एक अशी कहाणी आहे जी तुम्ही चुकवू इच्छित नाही. 19 जानेवारी 2000 या दिवशी पहाटे 3:30 मिथुन राशी आणि मृग नक्षत्राखाली विरारमध्ये जन्मलेली लकेश्री एक मजबूत, गतिमान व्यक्तिमत्व असलेली, ती जबल जमदग्न्य गोत्राची आहे आणि मांगलिक आहे, ज्यामुळे तिची कुंडली सुसंगततेमध्ये एक महत्त्वाचा घटक बनते. ती 5 फूट 4 इंच उंच आहे. तिचे वजन 53 किलो आहे. तिचा ए पॉझिटिव्ह रक्तगट तिची उत्साही आणि निरोगी जीवनशैली दर्शवितो. लकेश्री ही बुद्धिमत्ता आणि महत्त्वाकांक्षी महिला आहे. तिच्याकडे मॅनेजमेंट स्टडीजमध्ये पदवी आहे आणि ती सध्या फायनान्समध्ये MBA करत आहे. वैयक्तिक आणि व्यावसायिक वाढीसाठी तिच्या समर्पणाचा पुरावा आहे. ICICI प्रुडेन्शियलमध्ये ती ॲसेट मॅनेजमेंट म्हणून तिची कारकीर्द तिला वित्तीय क्षेत्राच्या केंद्रस्थानी ठेवते, जिथे ती गुंतवणुकीमध्ये तिची तज्ज्ञता वापरते. तीक्ष्ण मन आणि संख्यांबद्दलची आवड असल्याने ती करिअर आणि कुटुंब यांच्यात परिपूर्ण संतुलन राखत कॉर्पोरेट जगात एक ठसा उमटवत आहे. कुटुंब हा लकेश्रीच्या मूल्यांचा पाया आहे. ती मुंबईतील विरार येथील एका आधारभूत आणि प्रेमळ कुटुंबातून येते. तिचे मूळ गाव अर्नाळा, विरार आहे, जे इतिहास आणि संस्कृतीने समृद्ध असलेले किनारपट्टीचे शहर आहे. वडील निवृत्त, कुटुंबाला अनुभवाने मार्गदर्शन करतात. आई गृहिणी आहे, प्रेम आणि परंपरांचे पालनपोषण करते. भाऊ रॉयल कॅरिबियन कंपनीमध्ये काम करतो, लक्झरी क्रूझमध्ये जागतिक नाव. बहीण CDSLमध्ये एक व्यावसायिक, आर्थिक क्षेत्रात योगदान देणारी. लकेश्री तिच्या नातेवाईकांशी जवळून जोडलेली आहे, ज्यामध्ये लकेश्री, कांडे, संसारे, दळी, लोध आणि मोरे कुटुंबे यांचा समावेश आहे, ज्यामुळे तिचे विस्तारित कुटुंबाशी असलेले नाते मजबूत आणि अर्थपूर्ण बनते. लकेश्री तिच्या हिंदू वैश्यवाणी संस्कृतीत खोलवर रुजलेली आहे आणि तिला तिच्या मराठी वारशाचा अभिमान आहे. तिची मातृभाषा मराठी आहे आणि ती आधुनिक मूल्ये स्वीकारताना परंपरांचे पालन करते.
जेव्हा जेवणाचा विचार येतो तेव्हा तिला शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही प्रकारचे जेवण आवडते, ज्यामुळे ती जुळवून घेण्यास सक्षम होते आणि वेगवेगळ्या पाककृती करून तिचा छंद जोपासते. तिच्या व्यावसायिक कामगिरी व्यतिरिक्त लकेश्री ही एक प्रतिभावंत महिला आहे. तिला आवडते वाचन, पुस्तकांद्वारे मिळालेले ज्ञान वाढवणे, स्वयंपाक चवींचा शोध घेणे आणि स्वादिष्ट पदार्थ तयार करणे, सर्जनशीलता, कलात्मक आणि नाविन्यपूर्ण प्रकल्पांमध्ये सहभागी होणे. तिचे सुसंस्कृत व्यक्तिमत्व तिला केवळ एक यशस्वी व्यक्तीच नाही तर एक आकर्षक आणि काळजी घेणारी Jivansathi देखील बनवते. तर लकेश्री कोणत्या प्रकारचा जोडीदार शोधते? शिक्षण: एक सुशिक्षित आणि महत्त्वाकांक्षी व्यक्ती, उच्च शिक्षणाला प्राधान्य. व्यक्तिमत्व दयाळू, समजूतदार आणि कुटुंबाभिमुख, मनमिळावू. स्थान शक्यतो मुंबई, ठाणे किंवा पुण्यातील. जातीची पसंती फक्त हिंदू वैश्यवाणी, इतर जात चालणार नाही. परदेशात गरज पडल्यास ती आंतरराष्ट्रीय स्तरावर स्थलांतर करण्यास तयार आहे. ती अशा जोडीदाराची कल्पना करते जो आधुनिक मूल्ये स्वीकारताना परंपरांचा आदर करेल, जो तिच्या करिअरला पाठिंबा देईल आणि तिच्या सोबतीने एकत्र अर्थपूर्ण, आनंदी जीवन प्रवास करेल. शिक्षित, स्वतंत्र आणि कौटुंबिक मूल्यांमध्ये खोलवर रुजलेली लकेश्री ही परंपरा आणि आधुनिकतेचे एक दुर्मिळ मिश्रण आहे. मग ती वित्त क्षेत्रात उत्कृष्ट असो, कुटुंबासह घरच्या जेवणाचा आस्वाद घेणे असो किंवा सर्जनशीलतेद्वारे नवीन कल्पनांचा शोध घेणे असो, ती प्रत्येक नात्यात उबदारपणा आणते. लकेश्रीची प्रोफाईल तुम्ही तुमच्या जीवनसाथीमध्ये जे शोधत आहात त्याच्याशी जुळते का? किंवा तुम्हाला अशी एखादी व्यक्ती माहीत आहे का जी तिचा परिपूर्ण जोडीदार असू शकतो? लवकरात लवकर आमच्यासोबत संपर्क साधा 9869478808. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटण दाबा, एक कमेंट करा आणि अधिक प्रेरणादायी प्रोफाईलसाठी सबस्क्राईब करा. हे अशा व्यक्तीसोबत शेअर करा ज्यांना ते उपयुक्त वाटेल. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.